नशीब समजा आपलं.
कारण सगळीकडनं.
अशीच परिस्थिती मेहकर तालुक्यात पण आहे.
हा नदीचा काटा असा होता भाऊ. हा असा असा नदी हा बांध होता पूर्ण मोठा.
म्हणजे नदी वावर एकच झाले समजा. आज मी सिंदखेड राजा तालुक्यातल्या झोटिंगा गावामध्ये आहे. काल परवा जो अति पाऊस झाला, ढगफुटी सदृश पाऊस झाला, याच्यामुळं इथल्या विहिरी संपूर्णपणे कोलमडून गेलेल्या आहेत, खलास झालेल्या आहेत आणि पिकही पूर्ण वाहून गेलेले आहे, मातीचा थरही जमिनीचं वाहून गेलेला आहे. आणि पहिलेच हवालदिल असलेला शेतकरी अभिमन्यू जसा चक्रव्यूहात फसला तशा पद्धतीनं आता हा शेतकरी चक्रव्यूहात फसलेला आहे. एकतर गेली 3 वर्ष झाले सोयाबीन कापसाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. बँका पीक कर्ज द्यायला तयार नाही, सरकार कर्जमुक्ती करायला तयार नाही आणि अशा परिस्थितीमध्ये निसर्गही आता आम्हाला मारतोय. शेतकरी सगळ्या बाजूने कोलमडलेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज जेव्हा पाहणी केली तेव्हा शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी आणि जमिनीत साचलेलं पाणी हे सारखंच होतं, अशी परिस्थिती आहे. मायबाप सरकारला विनंती आहे की तातडीनं पंचनामे करा, 100% नुकसान भरपाई द्या आणि शेतकऱ्यांच्या दुबार पेरणीची व्यवस्था करा. नाहीतर या शेतकऱ्यांची पावलं ही गळफास घ्यायच्या दिशेनं जातील. पण माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की हिंमत न हारता, आत्महत्या न करता आपण लढू, संघर्ष करू आणि या सरकारच्या मानगुटीवर बसून नुकसान भरपाई घेतल्याशिवाय थांबणार नाही, या निर्धारानं आता आपण बाहेर पडू.